Niranjan Davkhare आहेत, त्याचप्रमाणे भाजपचे आमदार निरंजनजी डावखरे आहेत, ज्यांना सर्वाधिक काळ त्यांनी या पाचही जणांपेक्षा सभागृहामध्ये कामकाजाचा त्यांना अनुभव आहे. सर, आपण अनेक बऱ्याच काळापासून सभागृहामध्ये कामकाज करता. महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे, जे विरोधक आहेत ज्याप्रमाणे टीका करतात त्याला ती टीका न मानता ते कामाच्या स्वरूपातून उत्तर हे सत्ताधारी देत असतात. मात्र आत्ताचे जे टीकेचं प्रमाण आहे हे कमरेवरचे कमरे खालचे वार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात दिसून येतात.
नाही, आपण खरं तर बराच काळ असं म्हटलं तर एकदम पुरातत्व भागातनं आल्यासारखं कुठेतरी वाटतं. खरं तर मला बारा वर्ष याच्या पूर्वीचे दोन टर्म आणि आता ही तिसरी टर्म या सभागृहात झाले आणि मला दोन्ही म्हणजे सत्ताधारी पक्षाचाही अनुभव राहिला आणि विरोधी पक्षाचाही अनुभव राहिला. निश्चितपणे विरोधी पक्ष म्हणून जी सगळ्या सदस्यांमध्ये एकवाक्यता असते, जी टीम स्पिरिट असते, ती टीम स्पिरिट आताच्या विरोधी पक्षामध्ये पूर्णपणे शून्य दिसते. सुरुवातीच्या पहिल्या दिवशी जर आपण बघितलं तर या इकडे जिन्यावरती जे काही विरोधकांनी विरोध केला पाहिजे किंवा ज्या पद्धतीने विषय मांडले पाहिजेत त्या पद्धतीने सुरुवातीला जिन्यावरती त्यांचं आंदोलन झालं, पण त्यानंतरच्या काळामध्ये कुठेही या संदर्भातलं विरोधी पक्ष भूमिका घेताना दिसलं नाही. कधी कधी कदाचित एखाद दुसरा एखाद दुसरा सदस्य येऊन बोलत होता त्या पद्धतीने, पण ज्या पद्धतीने विरोधी पक्षांनी एकत्रित येऊन भूमिका घेतली पाहिजे त्यांच्यामध्ये टीम स्पिरिट निश्चितपणे दिसत नाही. सत्ताधारी पक्ष म्हणून सातत्याने माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शासन एवढं उत्तम काम करतंय आणि सर्व दिशेने सर्व अंगाने या राज्याचे सर्व प्रश्न सोडवण्याची भूमिका घेते आणि त्याच्यामुळे विरोधकांकडे खरं तर मुद्देही उरले नाहीत. कुठले तरी थातूर मातूर मुद्दे जबरदस्तीने काढायचे आणि त्याचं कुठेतरी भांडवल करायचा प्रयत्न हा सातत्याने विरोधी पक्षाकडनं दिसतो, पण त्याच्यामध्येही ते सपशेल अयशस्वी ठरलेले आहेत.
माझ्यासोबत
डावखरे आहेत. महत्वाचा मुद्दा आहे तो ठाणे, जिकडे शिंदेचा हा बालेकिल्ला मानला जातो आणि तिकडे आपण पण देखील आहात. काय वाटतं, युती होईल की काय?
याच्यामध्ये प्रदेश स्तरावरती अनेक बैठका झाल्या. याच्यामध्ये त्यांनी जसं आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिल्या टप्प्याच्या ज्या निवडणुका होत्या नगरपालिकेच्या, त्याच्या अगोदरच हा निर्णय प्रदेश स्तरावरती झाला होता की या संदर्भातला युती संदर्भातला निर्णय हा स्थानिक स्तरावरती जे काही पदाधिकारी आहेत ते घेतील आणि त्याच्या संदर्भातली सूचना आम्ही आमच्याकडनं प्रदेशाला दिली. पण भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे आणि एकदा काही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला तो निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याला हा मान्य असतो. आपापली मतं ही व्यक्त करण्याचा अधिकार जरी सगळ्या पदाधिकाऱ्यांना असला तरी शेवटचा निर्णय हा प्रदेश आणि केंद्रीय नेत्यांचा असतो. त्या पद्धतीने निश्चितपणे जो काही निर्णय ते घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढची इलेक्शन सामोरे जाऊ.
पण याचा जर वाद राहिला तर याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो, कारण की ठाकरे गट पण त्या ठिकाणी आपली वर्चस्व गाजवायला बघत आहे.
नाही, ठाण्या जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर निश्चितपणे महायुतीचीच ताकद आहे. खरं तर पूर्ण कोकणात जर आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, विधान परिषदेची निवडणूक असेल, किंवा आत्ता झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकींचा निकाल आता येईलच, त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की महायुतीची फार मोठी ताकद आहे आणि या कोकणामध्ये काही ठिकाणी महायुती झाली, काही ठिकाणी नाही झाली, पण याच्या अगोदरच्या ज्या निवडणुका आता त्या सगळ्या महायुतीने एकत्रित लढल्या आणि त्याच्यामुळे पूर्णपणे लोकांचा कौल हा महायुतीकडे आहे.
तुमच्या दोघांसाठी एक प्रश्न, ज्या प्रकारे
पण आहे ना वेगळ्या गप्पांकडे वळणार आहोत, कारण या राजकीय जीवनामध्ये जगत असताना तुमचा हा राजकारणाशी जवळून फारसा संबंध येत असतो. मात्र ज्यावेळेस आपण सभागृहातनं बाहेर येता किंवा सभागृहातनं बाहेर आल्यानंतर सभागृहातनं बाहेर आल्यानंतर तुमचा विरोधकांशी ज्यावेळेस संपर्क होतो त्यावेळेस तुमचं नातं काय असतं? कारण प्रत्येक जण एक मैत्रीच्या नात्याने सभागृहाच्या बाहेर वावरत असतो, त्यावेळेस काय नेमकं तुमचं बोलणं होत असतं किंवा काय दिलखुला दिलखुलास तुमचं बातचीत होत असते?
याच्यामध्ये सर्वपक्षीय आमदार जरी ज्यावेळेस एकत्र येतात अधिवेशनाचं सभागृहाचं कामकाज झाल्यानंतर, अजूनही मला असं वाटतं की ही प्रथा परंपरा आहे की एकत्र येतात आणि येत असताना राजकीय जोडे बाहेर ठेवून याच्यामध्ये काही कदाचित अकॅडमिक चर्चा असतील, पण आपापल्या मतदारसंघातले काही नवीन प्रोजेक्ट्स असतील, याच्यामध्ये आपापले व्यक्तिगत राजकीय अनुभव चर्चेला असतील, कौटुंबिक काही चर्चा असतात. याच्यामध्ये आवर्जून बरेचदा रात्री ज्येष्ठ सदस्य म्हणजे प्रसाद लाड हे सगळेजण आम्हाला त्यांचं उद्बोधन, त्यांचं अकॅडमिक अनुभव या संदर्भातलं मार्गदर्शन करत असतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे एक चांगल्या वातावरणामध्ये या पूर्ण अधिवेशन काळामध्ये सगळे आमदार एकत्र येत असतात, भेटत असतात आणि चर्चा होते. याच्यामध्ये एक मनोमिलन सारखाही नियोजित होत असतं.
पण असा कुठला विरोधका विरोधकां